जयसिंगपुरात एस टी बस बंद, क्रांती चौकात वाहतूक कोंडी, प्रवाशांना बसले धक्के. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सांगली आगाराची एस टी बस सांगलीहून कोल्हापूरकडे जात असताना गुरुवार दिनांक पंधरा सकाळी साडेनऊच्या सुमारास JAYSHINGPUR येथे बिघाडामुळे बंद पडल्याची घटना घडली. JAYSHINGPUR बस स्थानकातून बाहेर पडलेली ही बस काही अंतरावर असलेल्या क्रांती चौकात येताच अचानक थांबली. बस बंद पडल्याने क्रांती चौकात काही काळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. सकाळच्या वेळेत शाळा महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी, नोकरदार व प्रवाशांची मोठी गर्दी असल्याने प्रवाशांचे हाल झाले. बस सुरू करण्यासाठी चालक वा वाहकासह प्रवासी व विद्यार्थ्यांनाही बसला धक्के द्यावे लागले. काही वेळानंतर बस बाजूला काढण्यात आल्याने वाहतूक सुरळीत झाली. वारंवार एस टी बसमध्ये होणाऱ्या तांत्रिक बिघाडामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून आगार प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी प्रवाशातून होत आहे. Bureau report, S R news twenty four, Jaysingpur.